आजच्या या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आम्ही विरोधी पक्षाला चहापानाकरता बोलवलं होतं, परंतु नेहमीच्याच पद्धतीनं विरोधी पक्षाने चहापानावर बहिष्कार टाकला आहे आणि हा बहिष्कार टाकत असताना त्यांनी एक भलं मोठं पत्र आम्हाला दिलेलं आहे. पत्र मोठं असलं तरी मजकूर मोठा नाही आहे. मागच्या पत्रातले जे मुद्दे आहेत तेच मोठा फॉन्ट त्या ठिकाणी टाकून त्यांनी दिलेले आहेत. एक दोन नवीन विषय फक्त त्याच्यामध्ये मांडलेले आहेत. पण मराठीचा विषय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे मी त्यांच्या निदर्शनास आणून देतो की त्यांच्या पत्रामध्ये व्याकरणाच्या चोवीस चुका आहेत. पण काही हरकत नाही, बॉम्बे स्कॉटिश वगैरेमध्ये शिकल्यानंतर अशी परिस्थिती येते. आणि आज पत्रकार परिषदेला भास्कर जाधव काही दिसले नाहीत. मागच्या वेळी भास्कररावांची सही होती, आज ती सही पण पत्रावर दिसत नाही. तसं आजच्या सह्या बघितल्या तर पाच तीन दोन आहेत, म्हणजे उबाठाच्या पाच आहेत, अजून काँग्रेसच्या तीन आहेत आणि शरद पवार साहेबांच्या गटाच्या दोन सह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज वडेट्टीवार पत्रकार परिषदेत असं म्हणाले की आमच्या कामांना स्थगिती मिळाली. वडेट्टीवारांना अजूनही उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री आहेत असं वाटत आहे, त्यामुळे ते स्थगितीच्या संदर्भात बोलले. पण त्याहीपेक्षा आज जितेंद्र आव्हाडांनी बोफोर्सची आठवण काढली. म्हणजे बोफोर्सचा घोटाळा झाला होता हे जितेंद्र आव्हाडांना मान्य असल्यामुळे त्यांनी आज बोफोर्स सारखे घोटाळे चालले आहेत अशा प्रकारे घरचा आहेर हा त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की खरं तर कोणतीही कल्पकता, कुठलेही नवीन विषय, कुठलीही लोकाभिमुखता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली नाही. खरं तर आज आपण सगळे लोक या ठिकाणी जो हिंदीचा विषय आहे आमच्याकरता तो मराठीचा विषय आहे, कारण राज्यामध्ये आम्ही मराठी अनिवार्य केली आहे, हिंदी ऑप्शनल केली आहे. कुठलीही भारतीय भाषा शिकता येईल अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. पण तरी देखील झोपलेला उठवता येतं, झोपेचं सोंग घेतलेला उठवता येत नाही. आणि म्हणून याचा थोडासा प्रवास हा आपल्या सगळ्यांना समजला पाहिजे असं मला वाटतं. खरं म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सर्वात आधी कर्नाटकने लागू केलं, मग मध्य प्रदेशने, मग तेलंगणाने आणि मग उत्तर प्रदेशने. एकवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी हे शैक्षणिक धोरण कशा प्रकारे लागू करायचं याकरता एक तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती. सोळा ऑक्टोबरला त्याचा जी आर सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी उद्धवजींच्याच नेतृत्वाखाली हा जी आर निघाला आणि अतिशय नामवंत अशा प्रकारचे शास्त्रज्ञ, अभ्यासक डॉक्टर रघुनाथ माशेलकर माशेलकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली अठरा लोकांची कमिटी तयार करण्यात आली. या अठरा लोकांमध्ये कोण कोण होते? डॉक्टर सुखदेव थोरात, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू doctor Suhas Pednekar, S N D T महिला विद्यापीठाच्या कुलगुरू प्राध्यापक शशिकला वंजारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले, माजी कुलगुरू मुंबई विद्यापीठ डॉक्टर राजन वेळुकर, नागपूर विद्यापीठ माजी कुलगुरू डॉक्टर विलास सपकाळ, I C टीचे माजी कुलगुरू प्राध्यापक G D Jadhav, D Y Patil विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय पाटील, आंतरराष्ट्रीय सल्लागार नितीन पुजार, तंत्रशिक्षण संचालक डॉक्टर अभय वाघ आणि हैदराबाद सिंध नॅशनल कॉलेजिएट विद्यापीठ मुंबईचे कुलाधिकारी निरंजन हिरानंदानी, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणेचे संचालक भारत आहुजा, मराठवाडा वाणिज्य विद्यालय पुणेचे प्राचार्य देविदास गोल्हर, मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य मिलिंद साटम, पार्ले टिळक व्यवस्थापन महाविद्यालयाचे शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर अजित जोशी, शिक्षा विद्या प्रबोधिनी हा महत्वाचा आहे, शिक्षा विद्या प्रबोधिनीचे संस्थापक विश्वस्त विजय कदम जे शिवसेनेचे उपनेते आहेत आणि शिवसेनेचे म्हणजे उबाठा सेनेचे, आमच्या शिवसेनेचे नाही, आणि उच्च शिक्षण संचालक डॉक्टर धनराज माने, अशा अठरा लोकांची कमिटी ही या ठिकाणी तयार झाली. आता हे सगळेच मराठी लोक आहेत, नामवंत लोक आहेत.
शिक्षण क्षेत्र समजणारे लोक आहेत, अशा लोकांची एक अतिशय चांगली समिती उद्धवजींनी तयार केली. चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीस ला या समितीने उद्धव ठाकरे साहेबांना एकशे एक पानाचा अहवाल सादर केला. त्याचं जे डीजीआयपीआरचं ट्विट आहे तेही माझ्याकडे आहे, हे आपण सगळे बघू शकता. तो अहवाल स्वीकारताना उद्धवजी दिसतायत, बरेच लोक दिसतायत, माननीय संपादकही उपस्थित होते पण ते फोटोत दिसत नाही आहेत. आणि हा ट्विट त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे त्या संदर्भात त्यांचं वाक्य की याची लगेच आम्ही अंमलबजावणी करणार वगैरे ते सगळं हे प्रेसमध्ये त्यावेळी आलेलं आहे. आणि मग आपण जर बघितलं तर पंधरा सप्टेंबर दोन हजार एकवीस च्या या बातम्या वगैरे आहेत, मी आता त्याच्यामध्ये जात नाही. आता या अहवालात काय म्हटलेलं आहे, या सर्व तज्ज्ञांनी काय म्हटलेलं आहे, तर या अहवालाच्या आठव्या प्रकरणामध्ये भाषेचा विषय आलेला आहे, पृष्ठ क्रमांक छप्पन. आता पृष्ठ क्रमांक छप्पन वर अहवालामध्ये जो काही या ठिकाणी